लय आल्या यांना म्हणले तरी मी माझ्या बापाला म्हणले मी का तुम्ही ते घेऊन या, ते गिरेक बिरेक पहा सोयाबीनला निघून टाका, पैसे तरी मोकळे होईल. आता आधी सगळी सोयाबीन चाळायची सांगितले मला, कधी चाळू बाई एवढी? ती का थोडी आहे का ती गोण्यात गोण्यासारखी सोयाबीन. याच्यात तर काय आणून तुला काय माहिती, दादा नुसते पसारा लांबून ठेवते. नुसतं अवघड आहे. माझ्या दादाला काहीच कामाची नाही, फक्त दारू प्यायची आणि गावात हिंडायचं. पण आता काय ते दारुड्याची पोरगी म्हणून सारं सहन करायला आता लोक किती का नाव ठेवते मला, का बकोळी दारुड्याची पोरगी, दारुड्याची पोरगी. दादांना दारूची सवय मोडली असते ना, मग आता लोक लग्न झालं असतं. हे कशाला मला उगाचच घालून गुतावं लागलं असतं ते पाहिलं नवऱ्याचं. काय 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 काढू आता गमिल्यात काढी ते मग घेतो चालू सगळं. नाही एकटीवर एवढं काम देते टाकून.
सलगार जात आहे ना, लग्न तर करायचंय पण मग आता लग्न नाही करायचं आपल्याला. फक्त आहे ना बायको आहे ना अशी म्हणून ठेवायची का लग्न केल्यासारखी ठेवायची. आता नेमकं त्या मित्राला जाऊन म्हणावं लागलं बा, नेमकं आता करायचं नाही आणि लफडं तर काय करायचं नाही, पण आपल्याला बाई तर पाहिजेलच. पण आता याला कोण मित्र कामा येईल? हा आपला मित्र आहे बरोबर आहे, त्याच्याकडे जाऊन त्याला भेटतो, तो बरोबर मला सल्ला देईल. जाताना मळ्यात पाहिलं होतं, त्याच्या मळ्यात जातो, त्याला विचारतो एकदा. हां, अरे काय करू राहिलाय?
काय नाही, आता सोयाबीन काढली होती ना.
ए, लय लवकर मळ्यात येते तू.
मग
सकाळी मी ना तुला जाताना पाहिलं होतं.
हा,
चला म्हणलं आता मित्राकडून जाऊन यावं म्हणा मळ्यामध्ये.
मळ्यातलेच कामं चालू आहे आता.
फोन केला, फोन येशील चापतावाला.
नाही ना, चार्जिंग लागेल, रात्रीपासून लाईट नाही.
हा का?
हा,
हा, या वाऱ्या वाजा ना पावसामुळे पोल पडलाय.
काम पडले होते ना. हम्म.
बरं मी काय आता असं काम होतं मावाला.
हा
बरं हे बघ, मला तर लग्नाचं काय करायचं नाही आणि लपडं तर काय करायचं मला फक्त.
हा, नाही, बिलकुल नाही. बाई
हा
ते मग अशी कशी काय बाई मिळेल?
नाही, फक्त एवढं काम तूच करणार, फक्त दुसरं कोणीच करणार नाही. तुला एक सांगतो पाय, महाविश्वास तो होय,
थांबा थांब, माय टोप पेटो दे, अशी आहे का पाहावं लागेल ना मला.
महाविश्वास तो होय, नाही तर मला गावात मित्र नाही का, तुला चांगलं माहिती आहे ना.
हा हा, बरोबर. हा हा, हाय राव, एक टाकून देईल राव.
टाकलाय का?
हा,
मग लाव बरं जुगाड मग व्यवस्थित.
नाही जावं लागेल तिच्या का आपल्या दोघांना.
मग जाते ना, मग जायला काय आपल्याला काय बेवायला कोणाचं?
हा, बरोबर आहे ना.
हा?
तरी हे चुकीचं आहे ना, लग्न नाही लपड नाही, मग हे कस काय गाठ?
कसं काय? ए हे बघ, मी काय तुला ऐक, लग्न नाही करायचं आपल्याला, लपडे नाही करायचं, बरोबर ना?
हा हा,
फक्त आपण जेव्हा येऊ तेव्हा तिनं काम दिलं पाहिजे, संपला विषय.
नाही पण मा ते काय जजमेंट मध्ये बसत नाही भाऊ.
तू काही कर भाऊ, मला सांगूच नको.
हा.
मा करता तुला करावं लागेल ती. हा तोच तर काल आहे.
आहे पण तेवढी एकच बाई आहे, तिनं नवरा टाकून दिले माझ्या ओळखीची, मग तेवढं मी दाखवून देऊ शकतो.
बरं समाज आता काय काय तू मग काय माहिती मला पाहू दे.
हा नाही, मी दाखवून देईन.
बरं जा दे, जर नाही केलं तर मैत्री तर करू शकते ना आपल्याशी.
हा नाही, मैत्री करू शकते.
मग जा दे मैत्रीमध्ये.
तसे ते फ्रेंडलीच आहे.
अरे बरं मैत्रीमध्ये काही करता येते हे तर माहिती ना आपलं, आणि तुलाही माहिती बाबा काय त्याचा मोकळा सोडणार नाही.
हा बरोबर, हा बरोबर. नाही नाही बरोबर, आता येईल ती, काय टेन्शन नाही.
हा आणि मग
बाबूराव काय एवढा सोपा नाही, पण आहे बा ती एक दाखवून देऊ का मग?
पाय असेल तर मग दे दाखवून मला रे.
चला मग ते.
अरे तो जीवच लागत नाही बाग.
नाही नाही आहे, मला माहिती ना, आता मला आठवलं, ती मला मागच्या महिन्यात बोलली होती बरं का, माय फारकत होईल बा, पहिला नवऱ्याने टाकून दिलं असं काय बोलली ती मला.
हा हा का? मग तो कॉन्टॅक्ट आहे बा.
हा नाही, जाणे नाही त्यांच्या घरी.
हा ते बरोबर.
हा परवा दिवशी त्यांच्या वावरात मी ना ते आपला पंप नाही राहत का, पंप आणाय गेलो होतो माया तामटा फवारायला, तेव्हाच मा बोलणं झालं होतं.
हा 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 का?
हा
बरं चाल मग, चांगलं कामाला काल वेळ घालतो आता.
नाही नाही बरोबर आहे ना, चांगल्या कामाला काय वेळ घालायचं.
हा असं
मग आता हे काम बंद होतो, पाणी चालू आहे तिकडे मका हो.
तो काम आहे ना, आपण तिकडून आवरून आलो का मग आपण दोघे काम करू. चल.
चालेल चालेल, मी दाखवून देतो, चल.
हा चल. आणि एवढं काम जर झालं ना तो आतून तर तो नाव शेवटपर्यंत मरेपर्यंत नाव काढीत आवल बा.
हा
तेव्हा ते आहे का एवढं झालं काम, पण एवढे खडे आहे त्याच्या आता कसं काढावं हे खडे? हे काय करा बाई, नुसतं चाळायचं काय मा बाई, किती घाण निघले त्याच्यामध्ये. आणि
फक्त दाखवायचं काम करतो.
कुठे राहते ती?
इकडंच आहे ना शेजारच्या मळ्यात आपल्या.
हा का?
हा त्यांचा तो गोठा नाही का तिकडे आहे.
हा हा.
मी दाखवून दिलं म्हणजे मला तेवढंच.
या काही जोरात करते म्हणते ना.
हा या ना इकडे या.
ये, ये.
बकुळा मॅडम
हा कस काय साहेब आज इकडं?
ये पाहुणे भेटली.
बसा ना.
माग नाही का 2-3 दिवसापूर्वी मी तुमच्या वावरात पंप न्यायला आलो,
बस.
हा हा
का आपलं बोलणं झालं होतं बा, माय पारकत झाली सगळं झालं.
हा.
मग ये म्हणा बा असं असं म्हणलं हाय बा एक मुलगी मित्र आहे ना माझा
हे कोण? हा
बाबराव आहे.
बाबूराव आहे,
इकडं बसा ना.
अहो तिकडे बसलाय काय, कपडे खराब होते ना.
असं
तुम्ही घाणीवर बसले.
जा काय मला काय गाणे चालत ती,
काहीच प्रॉब्लेम नाही त्यांना.
मला गाणे चालत.
आपण इकडे किती निर्मळ आहे ते साहेब कसे बसले?
नाही नाही काय नाही, सवय ते का याच्यावरच आहे, जमिनीवरच येते.
मी अहो मी जमिनीवरच आहे, मला काय वरून आभाळ वरून नाही टाकेल.
सवयच घाण आहे. नाही ते म्हणले सवयच घाण आहे असं.
नाही नाही असं काय बोललो नाही मी.
नाही हो,
मग काय काम तुमचं?
ते सांगतील ना.
का सोयाबीन घ्यायला आले का?
काय अहो माई सोयाबीन पडली, मला कोणी गिरायक नाही.
माझ्या दादा गिऱ्हाईक पाहायला राहिले होते मग.
ते व्यापारी नाही, त्यांचा असं संबंध आहे, त्यांचं म्हणणं असं आहे, मागं नाही का तुम्ही मला बोलले होते माझ्या बारकत होईल बुवा, तर मग ते मला म्हणा एखादी मुलगी आहे का बुवा, म्हणलो हाय बुवा ते माझ्या मित्राची ते बकुळा मॅडम वगैरे त्यांची फारकत वगैरे होईल, पण मग ते म्हणा मला लग्न नाही करायचं पण मला बाई पाहिजे.
मग हा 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 हा
म्हणलो चला मग भेटून घ्या तुम्ही, मी गाठ घालून दिली तुमची, आता तुम्ही पुढचं पहा.
हा हा. बोला ना, काय म्हणता मग?
ये बघ झालं तुमचं बोल दोघांचं.
हा
बरं हे बघ मी काय म्हणतो, आपल्याला काही लग्न करायचं नाही,
हं.
लग्न करायचं नाही?
आपल्या काय लफडं करायचं?
आणि मग तुम्ही काय आले? नाही नाही, मग लग्नच करायचं नाही, मग आले काय आला?
अहो तुम्हाला हेच समजा ना का काही गोष्टी.
काय?
ऐका ना, लग्न करायचं नाही, लफडं करायचं नाही, बरोबर?
आणि मग
आपल्या फक्त मैत्री ठेवायची.
मैत्री ठेवायची?
हा.
अहो काय गिऱ्हाईक आणलं या तो असं तुम्ही?
तसं नाही, ते काय म्हणतात ते ऐकून तर घ्यायचं ना.
अहो मी काय आता बाय, मैत्रीत सगळं होत आहे ना.
म्हणजे?
मैत्रीत आहे ना सगळं होत आहे असं म्हणतो मी.
हा सगळं काय होतं?
फक्त आपल्या लोकांना दाखवायचं नाही.
नाही नाही, मैत्रीत काय होतं ते सांगा मला.
काय काय होत नाही म्हणजे काय? अहो हिंडणं होतंय, फिरणं होतंय, खाणं होतंय, पिणं होतंय, आणि जे संध्याकाळचं काम आहे ते.
लग्न झालं काय करते?
काय होतं माहिती का, लग्न झालं ना त्या ते म्हणजे तो टेन्शन राहतं ना.
हा.
लग्न केल्यावर काय होतं, डोक्याला टेन्शन वाढतं.
अहो मग असं म्हणा ना, तुमची ताकद नाही बायको बसायची.
नाही, ताकद गरज आहे.
मग
तुम्हाला शेवटपर्यंत पुरवलं मी.
नाही नाही, तुम्हाला काय वाटलं मग मैत्रीण म्हणलं सगळं धकून जाईल.
शेवटपर्यंत पुरवलं, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
पण मला ना लग्न तुमच्या ताकदीच घालवायचं घालायचं का मला?
ताकद ताकद लय बाक, घाबरू नका. म्हणजे
मला लग्न करायचंय, तुम्ही याला सांगेल मी साहेबाला.
काय
लग्न करायचं ते म्हणले मला, पण तुम्ही मला म्हणा बाई पाहिजे, मग मी दाखवून दिलं.
हा.
पहा तुम्ही आता दोघं काय ते.
अहो, या असं कुठं मग लग्न नाही करायचं, बाई पाहिजे, खर्च नको.
तुम्ही जर म्हणले ना, ऐका,
खर्च नको, 1 कोटी कॅश पडेल, खर्च करा तयार
मग
सांगा, मैत्रीमध्ये खर्च करायला किती तयार आहे?
आहे निमेला. किती तयार आहे.
मग बायको करा ना.
2-4 पोरं झाले तरी तयार आहे मी
हा
हा
मैत्रीमध्ये. हा, ते नका टेन्शन घेऊ, खर्च करायला मी तयार आहे.
आणि मग लग्नाला काय झालं तुम्हाला?
नाही, लग्न लग्न नाही, लफडं नको, लग्न नको,
काय माणूस आणलाय असा?
बरोबर आहे ना, मग लग्न केलं त्रासच होतो ना.
अशीच मैत्री ठेवायची. हा, त्रास होतो, असं नाही चाललं.
तुमच्या काही डोक्यात फरक पडेल का काय?
तोंड काळा करून पळावं लागत, एवढं सोपं आहे का?
कुठं पडावं लागत?
साईडला हा आला तो आला, यानं पाहिलं त्यानं पाहिलं,
अहो पण मग मग तुमचं
त्याच्यापेक्षा असं हे बरं आहे असं म्हणून राहिलं.
काय माहिती बरं आहे की नाही?
हा बरोबर.
माय बी टायमिंगला संध्याकाळी येत जाईल, बरं आहे की नाही?
हा बरोबर.
मी हे लोक येडे की लग्न करते पोर.
मैत्री म्हणून फार मटण बिटन सगळं आले जाईल तुम्हाला, टेन्शन नाही घेऊ.
खाण्यापिण्याचं काय टेन्शन नाही, पण त्यांना एवढंच आहे का राजू रोज नाही करायचं, दाखवायचं नाही पब्लिक.
हा पण एवढं जरा तुम्हाला त्रास आहे तेवढा एवढं.
हा तेवढा त्रास झाला तेवढा.
म्हणते माझ्या बापाला मी एकूण ते की माझ्या बापाला बायको नाही, दुसरं पोरग नाही.
हा बोला ना. हा हा
हा मग मला लग्न काऊन करायचं होतं का तो इथं राहायला पाहिजे.
मग राय नाही नाही, काय माहिती का, मी संध्याकाळी राहत जाईल, दिवसा घरी जात जाईल.
काय असं नाही, घर जावं पाहिजे आम्हाला.
बाबूराव त्यांचं म्हणणं असं आहे, घर जावं पाहिजे.
मग माझ्या बापाला कोण सांभाळेल उद्या? आणि तुम्ही असे लफडे करून निघून जाशाल.
आणि मग मावाले आई बाप सोडून देऊ का मावाले?
कोणाचे? अहो तुम्ही आई बाप सांभाळा, माझ्या संग लग्न करा ना. त्यांना इकडे घेऊन या.
मग तो आपण कोण सांभाळेल मग?
त्यांना इकडे आणा, नाही तर माझ्या बापाला तिकडे घेऊन जा.
म्हणजे मावाले दोन आई बाप तो का मग, आणि तो बाप तो जवळच, आणि आपण का करायचं?
हा हा म्हणजे
तीन तीन चार चार माणसं घरात असल्यावर
काय करायचं?
जेवण.
जेवण खावण.
हा, मग जेवण खावण का लय टाइम लागतो का?
हा टाइम लागत, आणि तुला माहितीच नाही मला किती टाइम लागत म्हणून.
हा काय काय तुमचे दात बित पडेल का काय?
हा दोन पडले, पाताळ खावं लागत मला.
चुरून खावं लागत तुम्हाला. अहो तुम्ही ते जेवणाचा विषय सोडा आणि ते लफड्याचा पण सोडा. तुम्ही तुमच्या आईबाप घेऊन या, त्यांना विचारा आधी काय करायचं काय नाही.
नाही नाही, मी आई बापाला नाही आणणार, नाही मला करायचं मा मनानेच करणार मी.
मग मग माझ्या बापाला तरी विचारा.
तो आपला
हा मा बाप येईन संध्याकाळी.
मग तो आपला तुला विचार का मला काय विचारलंय ती?
मी विचारलं तर मा बापाने आपल्याला घर जावं ठेवायचं आहे, साहेबाला पण सांगून ठेवलं होतं.
अगं तू एवढं सांगतो आपला का दादा असं असं गिरायक आलं आपल्याकडं, ते म्हणतात लग्न नाही करायचं, लपड नाही करायचं.
बकुळ मॅडम 50 लाख रुपये ते द्यायला तयार आहे, काल बाकीच्या भानगडीत लगेच नाव टाकून घ्या,
हा तुला का टेन्शन घेऊ, बस आला तर आला नाही तर गेला तेल नाही, तुला काय करायचं?
पैसे घेऊन टाका.
50 लाख आधीच देणार मग
हा आधी आधी कसं काय देईल?
मग त्याच्यामुळे मी म्हणते लग्न करा तुम्ही.
अगं आपल्याला मैत्री टिकवायची, मैत्रीमध्ये आपल्याला जे करायचं ते करू ना.
काय करायचं?
मैत्री झाली का तुमच्या दोघांची लगेच 50 लाख.
हा हा बस हा बस.
मैत्री झालं मग आता झाली ना मैत्री, मग द्या 50 लाख.
कुठं लगेच
आणि मग
संध्याकाळी मी आलो नाही अजून.
अजून तर आलोय नाही तो.
तुम्ही पैसे जोरावर तुम्ही आज मला म्हणून राहिले, उद्या दुसऱ्याला म्हणशाल.
दुसऱ्याला कसं काय म्हणजे एकदा शेवटी प्रेम पडलं म्हणजे प्रेम पडलं का नाही, दुसरं बाईक काल पाहिजे मी.
तुमचं काय भरोसा, तुम्हाला लग्नच नाही करायचं ना बाजून काय
अहो संध्याकाळी 8 वाजे का लगेच तो घरी. आपले विचार पटले तर आपण नाही नाही पटवून घेऊ.
आपले नाही पडले ना. मग एक तर आधी पैसे द्या नाही मग लग्न करा.
नाही आधी नाही पाहिजे नाही
मग जातो मी मा बापाला विचारून सांगते तुम्हाला.
म्हणजे तो आपल्या मना उतार नाही का म्हातारा आहे?
मा बाप म्हातारा आहे ना, दारुडा आहे, दारू पितो आता इंडूला पितो.
10 रुपये काय? ए तो आपल्याला बोका 10 रुपये देईल मी, नको टेन्शन घेऊ. ती जबाबदारी माग घे, चल काय घेऊ बसले बाहेर झोपत आहे का मध्ये झोपत आहे म्हातारा जावाला?
येत म्हणजे बाहेर झोपत घरात म्हणजे काय?
अगं पेल्यावर
पेल्यावर काय कुठं झोपत?
हा काय मग काय त्याला बाहेर टाकू आपण, काय टेन्शन नको.
हा
रोज प्यायला मी 500 रुपये देईल.
आपण अजून आपलं नक्की झालंच नाही ना.
मग करून घे ना आता, आता काल पाहती वाट पा.
नाही मा बाप आला.
तो बाप आहे ना पेतोय ना, मग तो मध्ये येतो का झोपायला?
हा मध्ये काय पेल माणूस कुठं झोपत दडीवर कुठं?
हा बाहेर ना मग मग काय मग तुला तर माहिती आहे ना, मग मी आला का तो बाहेर राहील आणि मी मध्ये राहील
हा कुठं?
रूम मध्ये आपल्या.
आम्हाला घर कुठे, आम्ही वाटत राहतो ना.
गोठ्या
हा इथंच राहते का मोकळं दिसा तुम्हाला पसारा येऊ.
चल मग लय मोठा पसारा दिसेल लोकायला आपला.
मग पसाराच आहे आमचं, मग काय करणार आता?
बरं चल आपल्याला काय कुठेतरी राहायचं, आपल्याला काय करायचं.
अच्छा तुम्हाला मैत्रीच करायची तुम्ही काय करते
सकाळी मी काय करेल, 4 वाजले का 5 वाजले का निघून जा जाईल.
कुठं?
ऐक कोणाला कळलं नाही पाहिजे हा आपली मैत्री म्हणून.
हा ना मग द्या मग तुम्ही 50 लाख मला.
हा
आणि या कधी येस तुम्हाला, उद्या या, परवा या, तेरवा या.
नाही नाही आज चेक दिला का उद्या संध्याकाळी तो का 8 वाजता.
हा का मग चेक देणार तुम्हाला?
हा आज चेक देतो तुला का त्याला काय तुला काय तू मला काय सांग समजली का?
मग द्या ना. नाही नाही तुमच्यासारखे माणसं साधे नाही राहत माहिती आहे ना.
ये बघ हा ये बघ 50 लाखात चेक पाहून घे.
बापरे साहेब, या करेल बस सगळं.
हा, पाठीमागून सही परत.
50 लाख?
हो.
पहिल्यांदा पाहिली एवढी रक्कम.
हा, बरं आता.
कधी मोडन आता?
हा?
कधी?
तुला काय काढायचे काढ. आता गेली बँकेत तरी ये होईल.
हा.
पैसे निघतील. पण मग आजच संध्याकाळी येतो मी.
तुम्ही म्हणे उद्या येतो.
नाही, आता उद्या का? आता एवढं 50 लाख गेलं, मला दम नाही गेलं का ते?
जा मग या.
आणि मग येतो संध्याकाळी, हा?
चालेल चालेल. हा, या.
आणि म्हातारा आता नाही येणार नाही ना?
हा.
म्हातारा तवाला.
कोणाचा म्हातारा कुठे?
तवाला.
अहो, ते संध्याकाळी ना, तुम्ही काय लावलं म्हातारा?
मग मला संध्याकाळी यायचंय ना.
मग संध्याकाळी म्हातारा नाही ना.
पण त्याला साईडला झोपू बुवा. आपला धडधड आवाज यायचा नको.
या बा, आमचं असं आहे.
हा.
तुम्हाला पटत ना, 50 लाख तुम्ही दिले, आता तर काही बदलायचं नाही.
ये.
मग आता संध्याकाळी येतो मी.
हा, या.
हा.
हा.
चालेल, येऊ का मग?
हा, चालेल.
चला आता येतो. पा बरं झालं ना रे?
हा, नाही, जाऊ दे. हा, मित्राला आहे ना भारी काम कर.
दोघांचं केलं झालं. हा.
सांग तू जरा व्यवस्थित मला.
कपडे झटका कपडे.
हा.
कपडे झटका, घाण घेऊन चालले आम्ही.
नाही, काय नाही, काय नाही.
हा, ते आहे. हो, मला काय नाही, मला सवय आहे गाणीमधली.
त्यांना सवय ती. हा.
हा ना.
हा.
बर.
मी तुमच्या गाला का मग काय कपडे जात काय कपडे काढायचे तुम्ही ठरवा.
निघा आता तुम्ही.
हा, चला.
चला चला, येतो आम्ही आता.
हा.
जाऊ दे, पण तो आहे ना मा भारीच काम करू दे बरं का.
मग.
जाऊ दे, 50 लाख गेले पण.
काय माणूस आहे बाई, लग्न नाही करायचं म्हणे, लफडं नाही करायचं आणि पैसे तर दिले, संध्याकाळी येतो म्हणे. मग नेमकं काय लफडं नाही, लग्न नाही आणि बाई तर पाहिजे. तिचं त्यालाच माहिती, जाऊ दे, मला तर भेटले ना 50 लाख. मग दादा आले का आता चेक मॉडेल टाकी.